हात असे बोट वरती, दंड कानाला आणि टाच वरती घ्यायच्या, पंजावर उभं राहायचं. सावकाश खाली टाचा टाकायच्या, हात खाली. त्रिकोणासन घ्यायचं, दोन्ही हात साईडला. पहिल्यांदा उजवा हात डाव्या पायाकडे न्यायचा आणि वरच्या हात वरी हात केलाय त्या हाताकडे बघायचं. सावकाश वरी, परत डावा हात उजव्या पायाकडे आणि वरती वरच्या हाताकडे बघायचं बोट. सावकाश वरी. वृक्षासन करून डाव्या पायावरती उजव्या मांडीवरती उजवा पाय घ्यायचा. सावकाश बॅलन्स, सावकाश एका ठिकाणी नजर स्थिर करायची, आसन स्थिर होत. खुर्ची आसन करायचं, समोर हात दोन्ही आणि जाग्यावर खुर्चीत बसल्यासारखं बसायचं. सावकाश वर पाय एक असा आडवा घ्यायचा, पहिल्यांदा उजवा, दुसरा थोडासा आडवा, दोन्ही हात वरती न्यायचे, सावकाश खाली बस आणि खाली गेल्यानंतर हळूच टाचा वरती घ्यायची. सावकाश सोड. एकला हात वरती, एक वर जाऊन द्यायचे आणि पाठीमागं वाकायचे. दोन, सावकाश खाली, कपाळ गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. तीन, डावा पाय पाठीमागं, उजवा समोर, समोर बघायचं, पाठीमागच्या पायाचा गुडघा टेकवायचा. चार, पाठीमागे बजरंग आसन, गुडघ्या टेकवल्यावर हळू सावकाश मागे. पाच, दोन्ही हात खाली. सहा, दुसरा पाय पाठीमागं आणि शरीर तोलून धरायचा, समोर बघायचं. सात, गुडघा टेकायचा, पाठीमागे सावकाश जायचं शशांकासन, कपाळ खाली लावायचा प्रयत्न करा. आठ, समोर जाऊन कपाळ. नऊ, सावकाश वर. दहा, पाठीमागे जायचं, टाचा टेकवायचा. अकरा, डावा पाय पाठीमागे. बारा, समोर आण. तेरा, परत बजरंगासन.
चौदा खाली यायचं. पंधरा समोर, कपाळ गुडघ्याला लावायचा प्रयत्न, समोर वरती यायचं. चौ डावा हात वरती, डावा हाताच्या अंगठ्याने नाकपुडी बंद करायची आणि उजवीनं सुरू करायची. हात खाली, परत उजवा हात वरती, उजव्या हाताने उजवी नाकपुडी बंद, सुरू. लेले सावकाश दोन्ही हात वरती न्यायचे, दंड कानाला चिटवायचे. सावकाश दोन्ही हात खाली, दोन्ही हात खाली, दोन्ही हातावर शरीर बॅलन्स वरती उचलायचं. दोन्ही हात असे, डाव्या हातावर उजवा हात आणि दोन्ही हात बिंबीला. श्वास भरून घ्यायचा, नंतर ओंकार चालू करायचा. बरं अजून
घ्या श्वास. ओ.
दोन्ही हाताचं घर्षण,
ब्राईटनेस कमी आहे त्यामुळे कसं.
चेहऱ्यावर हात फिरवा. आज एकवीस जून जागतिक योगा दिन जेव्हापासून मोदी साहेबांनी चालू केलेला आहे त्यावेळेपासून आदरणीय आमदार राजभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी आम्ही इथे एकवीस जूनला रेल्वे स्टेशनवर योगा दिन साजरा करतो. आरोग्यासाठी योगा ही ह्या वर्षीची थीम असून त्याप्रमाणे जवळजवळ मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष विजयनाना राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रोज इथे सर्वजण व्यायाम करतातच पण आणि योगाही करतात.
योगा डे या योगा दिवसाची अख्ख्या विश्वामध्ये दखल घेतली जाते. त्याच पद्धतीने आमच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेसपासून केंद्र शासनाने हा एकवीस जून योगा दिवस जाहीर केला त्या वर्षीपासून या ठिकाणी दरवर्षी योगा दिवस साजरा केला जातो. पण हा साजरा करत असताना इथे येणारे सर्वजण जे आहेत ते रोजनिशी आपल्या आरोग्याच्या देखभालीसाठी आणि आरोग्याच्या सक्षमीकरणासाठी रोजनिशी व्यायाम करतात. आत्ता सांगितल्याप्रमाणे अनेक जण म्हणतात की आम्हाला वेळ नाही, पण स्वतः आमदार साहेब गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा पूर्ण जो सहकारी वर्ग आहे तो या ठिकाणी येऊन रोजनिशी तास ते दीड तास आपल्या आरोग्यासाठी देतात. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक विजय नाना राऊत यांच्या मॉर्निंग सोशल फाउंडेशनचे सर्व सदस्य या ठिकाणी येतात. योगासोबतच अनेक सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं राबवले जातात. आपण पाहू शकत असाल या ठिकाणी सर्वात मोठी तालुक्यातील जे वृक्षारोपण झालंय ते देखील या ठिकाणी येऊन आपल्या आरोग्याच्या संदर्भी ज्यावेळेस सकाळी चर्चा होते किंवा व्यायाम होते त्यावेळेसच आपण सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्वात मोठं वृक्षारोपण झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण पाहू शकत असाल की अनेक जण म्हणतात की आम्हाला वेळ नाही, पण सर्वांनी वेळ काढणं आवश्यक आहे. कारण स्वतः आमदार साहेब स्वतःच्या आरोग्यासाठी सर्व टीम सोबत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे येऊन वेळ देतात. त्याच पद्धतीने सर्वांनी आपल्या आरोग्यासाठी वेळ द्यावा. त्याचबरोबर जे नवीन युवक या योगाच्या माध्यमातून पुढे येणार आहेत त्यांना अंबिका योग कुटीच्या माध्यमातून देखील इथे शिक्षक येऊन रोजनिशी मार्गदर्शन करतायत. असंख्य वेगवेगळ्या वयातील व्यक्ती या ठिकाणी येऊन योगा रोजनिशी करतात. त्याच पद्धतीने फक्त एकवीस जून रोजी योगा दिवस फोटो सेशनसाठी न साजरा करता प्रत्येकाने आपल्या आरोग्याच्या देखभालीसाठी योगा करावा. या ठिकाणी व्यापारी असतील, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, ते रोजनिशी येऊन या ठिकाणी स्वतःच्या आरोग्यासाठी व्यायाम करतात. त्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा.
एकवीस जून हा योगा दिवस आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी सुरू केला आणि खऱ्या अर्थानं विश्वाला या योगाकडं आकर्षित करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं.
मला आणलं बघा त्यांना.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज जवळपास वीस वर्ष झालं आम्ही या ठिकाणी व्यायाम करता येतोय आणि आज या योगा दिनाच्या निमित्तानं आमचे सगळ्यांनाच योगा शिकवणारे शिक्षक मुळे सर यांनी असंख्य व्यापारी असतील, माजी सैनिक असतील, सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक, सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मंडळीला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी मॉर्निंग क्लबच्या माध्यमातून असंख्य आमचे बंधू या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी येतात, रोजच्या रोज व्यायाम करतात, योगा करतात. खऱ्या अर्थाने या योगा दिनाच्या निमित्ताने मी सुरुवातीला तर खऱ्या अर्थाने मी शुभेच्छा सर्व नागरिकांना देऊ इच्छितो, बंधू भगिनींना.
आणि मी या योगाच्या निमित्तानं, योगा दिनाच्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की किती जरी दगदग असेल किंवा किती जरी ताणतणाव असेल, किती कामाचा व्याप असेल, तर आपल्या शरीराकरता निश्चितपणाने या ठिकाणी किमान एक ते दीड तास वेळ द्यावा. आज या ठिकाणी एक उदाहरण मी देऊ इच्छितो की मी पेपरमध्ये एक लेख वाचलेला होता गेल्या एक सा सात वर्षापूर्वी, ज्यावेळेस मुकेश अंबानी इंग्लंडला त्यांची कॉन्फरन्स होती, एक मोठ्या उद्योग क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे आणि त्यांनी एक बैठक आयोजित केली होती आणि इन्व्हेस्टमेंट करता सर्व उद्योजकाला, सर्व कंपन्यांचे डायरेक्टर, सी ओ यांना एकत्रित केलेलं होतं. ज्यावेळेस त्यांनी गुंतवणुकीचा विषय काढला त्यावेळेस सगळे डायरेक्टर किंवा इतर कंपन्यांचे सी ओ, काही उद्योजक म्हणाले की मुकेशभाई, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवून प्रचंड मोठी गुंतवणूक करू शकतो, आम्हाला तुमच्याबद्दल काही अडचण वाटण्याचं काही कारण नाही, परंतु आपली शरीररचना जर पाहिली आणि उद्या तुमच्या जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर आमच्या गुंतवणुकीला जबाबदार कोण? त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे हा म्हणजे सात वर्षापूर्वी लेख वाचलेला होता, परंतु फार अगोदरची घटना घडलेली होती. मुकेश अंबानी एवढे उद्योजक असताना सुद्धा रोज दोन तासाचा वेळ या ठिकाणी देऊ शकतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या जगाला योगाचं तत्त्वज्ञान शिकवणारे आपले पंतप्रधान. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पंतप्रधान एवढे एवढं मोठं पद आहे आपल्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचं, ते व्यक्तिमत्व रोज आपला नीतिनियमानं व्यायाम करतात, योगा करतात. एवढ्या विश्वातले मोठे उद्योजक मुकेशभाई अंबानीसुद्धा रोज दोन तास आपल्या शरीराकरता देतात, मग इतरांनी सुद्धा देणं अत्यंत गरजेचं आहे. आता आज आमचंच उदाहरण या ठिकाणी देतो. वीस वर्ष झालं आम्ही या ठिकाणी व्यायाम करतो, कधीही ॲडमिट हा विषय हॉस्पिटलमध्ये आमचा या ठिकाणी आलेला नाही आणि कुठेही इंजेक्शन सलाईन लावलं आहे असा विषय आम्हाला कुठं आजार झाला आहे काय झाला असा नाही. त्याकरता आपलं शरीर मजबूत ठेवण्याकरता सर्वांनी या ठिकाणी योगा करावा, रोज व्यायाम करावा. आज आमच्या टीममध्ये खास करून कुठंतरी एखादं चुकून उदाहरण घडलं असेल, नाहीतर कोरोनासुद्धा कोणाला झालेला नाही, अशा पद्धतीची ही आमची टीम आहे. खऱ्या अर्थानं व्यायाम योगा ह्याचं महत्त्व आहे आणि आपलं शरीर जर मजबूत असेल तरच आपण सगळं काय करू शकतो. त्याकरता माझी बार्शी तालुक्यातील किंवा माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व मंडळीला नम्रतेची विनंती आहे की आपण आपलं शरीर मजबूत ठेवावं आणि रोजच्या रोज नीतिनियम कमीत कमी जर वेळ नसेल तर एक तास, दीड तास, दोन तास ज्याच्या त्याच्या वेळेनुसार आपला रोज नीतिनियमानं या ठिकाणी योगा करावा. आज एकवीस जून जून या निमित्तानंच नाही तर आम्ही अखंडपणानं गेली वीस वर्ष झालं, त्याच्या अगोदर तर आम्ही शेतामध्ये काम करायचोच, परंतु वीस वर्ष झालं न चुकता आम्ही या ठिकाणी व्यायाम करतो. रात्री एकला आणि दोनला जरी आलो आम्ही मुंबईवरून तरी सकाळी या ठिकाणी व्यायाम करता येतो. त्याच पद्धतीनं सर्वांनी व्यायाम करावा, योगा करावा, एवढीच या योगा दिनाच्या निमित्तानं अपेक्षा करतो आणि सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.